नमस्कार, प्राईम पॉइंट मध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बारामतीमधनं एक मोठी बातमी येते, ती म्हणजे sharad pawar गटाकडनं. sharad pawar गटाने आपली एक भूमिका स्पष्ट केलेली आहे, ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप सोडून आम्ही कुणाशीही युती किंवा आघाडी करायला तयार आहोत, अशी भूमिका शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीनं घेतलेली आहे. त्यामुळे आता या भूमिकेनंतर चर्चांना सगळं उधाण आलेलं आहे, राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. याचा अर्थ काका आणि पुतण्या एक येणार का, अजितदादा आणि sharad pawar एकत्र होणार का, ह्याही चर्चा सुरू झालेल्या आहेत. मग जर का कोणासोबतही युती होत असेल तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत सुद्धा sharad pawar युती करणार का? आणि मग असं असेल तर महाविकास आघाडीचं काय होणार, असे सगळे प्रश्न या निमित्ताने उभे राहिलेले आहेत. आपण हेच बघणार आहोत की नेमकं काय चाललंय या राजकारणामध्ये. तुम्ही बघा हा संपूर्ण व्हिडिओ, जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं ही भूमिका जाहीर झालेली आहे की भाजप सोडून आम्ही कुणासोबतही युती किंवा आघाडी करायला तयार आहोत. आता हे काय नेमकं चाललेलं आहे राजकारणामध्ये खरंच काही कळत नाही आहे. म्हणजे कुणाला कुणासोबत जायचंय, कोण कुणाचा गेम करू पाहतंय, हे कसं झालेलं आहे माहिती का, की लोकांना एका जात्यामध्ये टाकायचं आणि त्यांना आपल्या बरोबर गोल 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 फिरवायचं आणि काहीच कळू द्यायचं नाही. आता जर का अशा पद्धतीने sharad pawar गट किंवा त्यांची राष्ट्रवादी जर म्हणत असेल की आम्हाला भाजप सोडून आम्ही कोणाबरोबरही युती करायला तयार आहोत, मग सुप्रियाताईंना प्रश्न विचारले पत्रकारांनी की याचा अर्थ अजितदादांच्या सोबत तुम्ही जाणार का किंवा अजितदादांना तुम्ही तुमच्या बरोबर घेणार का, तुम्ही दोघं एकत्र येणार का? याचं उत्तर मात्र त्यांनी पुन्हा एकदा डिप्लोमॅटिकली पॉलिटिकली ज्या पद्धतीने दिलं जातं की बाहेर पाऊस पडतोय, आता रेनकोट घालायचा का छत्री उघडायची हे आता ठरवणार आहे. नेमकं स्पष्ट भूमिका कोणीच काही सांगत नाहीये. आणि मुळामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाने अशा पद्धतीचं विधान करणं किंवा अशा पद्धतीची भूमिका आणणं, मग याचा अर्थ पहिल्यांदा प्रश्न असा पडतो की मग महाविकास आघाडीचं काय? म्हणजे आज एक तर मुळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जवळ आलेल्या आहेत, चार ते साडेतीन चार महिने राहिलेत, तरीही महाविकास आघाडीमध्ये कोणतीही हालचाल दिसत नाहीये.
एक तर मुळामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि इकडे शिवसेना उद्धव ठाकरे गट हे एकत्र येतील का याबाबत एक संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या चर्चा सुरू आहेत. जरी तो ब्रेक लागलेला असला तरी अजून राज ठाकरेंनी त्यांची भूमिका जाहीर केलेली नाहीये, उद्धव ठाकरेंनी त्यांची भूमिका जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्र म्हणून येणार आहे का नाही इथपासूनच सगळा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आणि अशातच आता शरदचंद्र पवार गटाकडनं राष्ट्रवादीच्या हे म्हणणं की आम्ही भाजप सोडून कुणाबरोबरही युती किंवा आघाडी करायला तयार होत, म्हणजे उद्या उद्या अजित पवार जर म्हणाले आम्ही युती करायला तुमच्याबरोबर तयार होत तर शरद पवार चंद्रगट तयार आहे. जर उद्या एकनाथ शिंदे म्हणाले आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत तरी राष्ट्रवादी म्हणणार की हो आम्ही तुमच्याबरोबर तुम्हाला घ्यायला तयार आहोत. पण मग भाजपचं काय हा प्रश्न येतो. का भाजपच हे सगळं करतोय असाही कधी कधी प्रश्न पडतो. कारण तुम्ही बघा ना, आता राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार या चर्चांनी जोर पकडलेला असतानाच देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतली किंवा राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, त्या दोघांची भेट झाली आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या चर्चांना ब्रेक लागला. आता हे दोघं एकत्र येणार का नाही याची एक अस्थिरता, संभ्रमावस्था निर्माण झाली. इकडे काका पुतण्या एक येणार एक येणार एक येणार असं चालू असताना वर्धापन दिनामध्ये कोणीतरी काहीतरी भूमिका जाहीर करेल असं म्हणत असताना ती भूमिका सुद्धा जाहीर केली गेली नाही. आणि आज एकदम राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट म्हणतोय की भाजप सोडून आम्ही कुणाबरोबरही युती करायला तयार आहोत. याचा अर्थ काय घ्यायचा? तर माझ्यासारख्याला जो अर्थ उमगतोय ना तो मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही सुद्धा तुमच्या काय कमेंट्स आहेत ना त्या जरूर कळवा. म्हणजे मी जे माझं मत मांडू पाहतोय ते खरंच बरोबर आहे का, काही चुकत असेल तरीही मला सांगा. पण खरंच सांगू का, डोक्याचा भुगा झालेला आहे. हा भुगा यासाठी आहे, म्हणजे भुगा सोपा आहे, मला जे दिसतंय ते खूप सरळ साधं सोपं दिसतंय. एक लक्षात घ्या, काहीही झालं तरी मुंबईमध्ये भाजपाला मुंबई महापालिकेवर सत्ता आणायची आहे, बरोबर आहे. यासाठी उद्धव ठाकरे राज ठाकरे या चर्चा ब्रेक होणं गरजेचं होतं आणि म्हणूनच राज ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली. आता राज ठाकरे हे काहीही झालं तरी भाजपसोबत जाऊ शकत नाहीत, कारण राज ठाकरेंची उत्तर भारतीयांच्या बद्दलची जी भूमिका आहे ती भाजपला मारक ठरणार आहे. त्यामुळे या दोघांची युती होणार नाही किंवा महायुतीमध्ये राज ठाकरेंना सामावून घेतलं जाणार नाही. मग काय होऊ शकतं हे मला वाटतंय, माझं आकलन म्हणून मी सांगतो.
देवेंद्र फडणवीस जरी कितीही म्हणत असले आम्ही महायुती म्हणून सगळ्या निवडणुका लढवणार, तरी मला जे मुंबईतलं चित्र दिसतंय ते असं दिसतंय की एकनाथ शिंदे आणि मनसे या दोघांना एकत्र करून लढवलं जाईल, जेणेकरून उद्धव ठाकरेंची जी मराठी मतं आहेत त्याची त्याचं विभाजन होऊ शकेल. दुसरं, भाजप स्वतंत्र लढेल, स्वबळावर लढेल आणि जितक्या म्हणून जागा आणता येतील तितका आणण्याचा प्रयत्न करेल, कारण भाजपकडे अमराठी टक्का हा जास्त आहे, मराठी जो टक्का आहे तो विभागलाच जाणार आहे, त्यातून जे मराठी मतं त्यांच्याकडे येतील आणि मग जी एक संख्या होईल ती संख्या जर कुठे कमी पडली तर एकनाथ शिंदे आणि मनसे यांची जी युती आहे ती ऑटोमॅटिकली, म्हणजे प्री युती करा किंवा पोस्ट युती करा, एकूण एकच ना, घास असा घ्या नाहीतर मागून घ्या, एकूण एकच आहे. म्हणजे रिझल्ट लागल्यानंतर काय होणार तर एकनाथ शिंदे आणि मनसे भाजप सोबत युती करणार आणि संख्याबळ अधिक झाल्यामुळे महापालिकेवर सत्ता येणार. भाजपचं संख्याबळ जास्त असल्यामुळे ऑटोमॅटिकली महापौर भाजपचा बसेल. अशा पद्धतीची काही स्ट्रॅटेजी आखली जाते का जेणेकरून उद्धव ठाकरेंना ब्रेक लावला जाईल, जेणेकरून उद्धव ठाकरेंना रोख लावला जाईल, जेणेकरून उद्धव ठाकरेंची सत्ता मुंबई महापालिकेवर येता कामा नये. बरोबर? म्हणजे मुंबई महापालिकेच्या बाबतीमध्ये हे झालं. आता सेम पॅटर्न जो आहे तो ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नाशिक या महापालिका या भाजपसाठी सुद्धा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी सुद्धा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी सुद्धा फार महत्वाच्या आहेत. आता या बाबतीमध्ये काही ठिकाणी महायुती म्हणून लढलं जाईल, म्हणजे शेवटी असं असतं ना की तडजोडीचं राजकारण भाजप सुद्धा काही ठिकाणी करेल. तुम्ही मुंबई महापालिकेसाठी तडजोड केली, आम्ही ठाण्यासाठी तडजोड करतो, मग कल्याण डोंबिवलीचा आपण ठरवू, तिथे आपण मग कदाचित काय म्हणतो मैत्रीपूर्ण लढत करू. पण पुणे हा विषय जो आहे तो अजित पवारांच्यासाठी फार महत्वाचा आहे. पण पुणे आणि पिंपरी चिंचवड हा अजित पवारांसाठी महत्वाचा असला तरीही भाजपचं देखील तिकडे ताकद जास्त आहे, चांगली आहे, शिवसेनेची ताकद सुद्धा चांगली आहे एकनाथ शिंदेची, त्यामुळे अजित पवारांना ती जड जाऊ शकेल. अशा वेळेला किंवा आपण पश्चिम महाराष्ट्रांच्या जिल्ह्यांचा जरी विचार केला, आज पश्चिम महाराष्ट्रावर राष्ट्रवादी म्हणून एक प्रभाव आहे, एक पगडा आहे आणि ते मतदारसंघ राष्ट्रवादीच्या प्रभावाखाली आहे. राष्ट्रवादी म्हणजे मी दोन्ही राष्ट्रवादी मिळून म्हणतोय. त्यामुळेच ही चाल खेळली गेलेली आहे की पश्चिम महाराष्ट्रावर जो राष्ट्रवादीचं वर्चस्व राहिलेलं आहे, आज एकटे एकटे जर का म्हणजे अजित पवार एकटे लढले आणि शरद पवार एकटे लढले तर ही ताकद विभागली जाईल. मग ही ताकद जर आपण एक आणली तर आपला पश्चिम महाराष्ट्राचा गड जो आहे तो शाबूत राहील, तो आपल्याकडेच राहील. हा त्यातला एक महत्वाचा भाग असं मला वाटतं.
दुसरी गोष्ट की हे बघा, उघड उघड तर भाजप बरोबर काही झालं तरी शरद पवारांना जाता येणार नाही. चर्चा कोणी कितीही करो, कशाही करो, कारण शरद पवारांचा जो एक पुरोगामित्वाचा जो चेहरा आहे, जो आजवर त्यांचं राजकारण त्यावर चाललेलं आहे, तेव्हा उघडपणाने भाजप बरोबर ते उठले आणि गेले असं होऊ शकणार नाही. तीच स्थिती सुप्रियाताई सुळेंची आहे. आणि सुप्रिया सुळेंना हेही माहिती आहे की यापूर्वी भाजपनी शरद पवारांवर किंवा राष्ट्रवादीवर ज्या पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यामुळे एकदम आपल्याला आपण सत्तेत गेलोय, सत्तेत जाऊन बसलोय, हे आपल्या मतदाराला आणि आपल्या विचारसरणीला हे चालणार नाही. त्यामुळे हळूहळू का विना पण सत्तेच्या दिशेने सरकण्याचा हा मार्ग असू शकतो असं मला वाटतं. हे बघा, काहीही झालं तरी sharad pawar हे कायम जेव्हा केव्हा भाजप किंवा नरेंद्र मोदी हे अडचणीत येतात तेव्हा sharad pawar त्यांना टेकू देतात. हा आजवरचा आपला अनुभव राहिलेला आहे. दोन हजार चौदा मध्येच बघा, युती असताना सुद्धा, म्हणजे शिवसेना आणि भाजपची युती होती त्या काळामध्ये, ते स्वतंत्र लढले होते, पण तरीही कुणीही काही बोललेलं नसताना sharad pawar म्हणाले की आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत भाजपला, तो दिलाही होता. म्हणजे अडचणींच्या काळामध्ये sharad pawar भाजपला सपोर्ट करतात कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावर. मग आता जर का sharad pawar गटामध्ये देखील जे दोन भाग पडलेले आहेत की एकाला वाटतंय, एका गटाला वाटतंय की आपण सत्तेबरोबर जावं, एक गट म्हणतोय आपल्या विचारधारेशी हे सुसंगत नाहीये, अशा वेळेला मार्ग कसा काढायचा? मग अशा वेळेला मार्ग जर काढायचा असेल आणि सत्तेबरोबर जर जायचं असेल तर एकदम जाता येणार नाही, मग स्थानिक स्वराज्य संस्थांचा आधार घ्यावा लागेल. आता मुळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या ज्या निवडणुका असतात ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत. आणि म्हणूनच सुप्रियाताई सुळे काय म्हणाल्या, तुम्ही आठवा, वर्धापन दिनाच्या दिवशी देखील त्या म्हणालेल्या आहेत की शरद पवारांचं राजकारण हे सत्तेकारण नाही, ते विक-, सत्तेचं विकेंद्र विकेंद्रीकरण त्यांनी केलेलं आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर त्या कार्यकर्त्याला देखील संधी मिळावी हा प्रयत्न आमचा असतो. म्हणून आम्ही कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं काय म्हणणं आहे त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवत असतो. आत्ता देखील त्यांनी तशाच पद्धतीचं विधान केलंय की स्थानिक पातळीवरचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे हे बघून आम्ही निर्णय घेऊ. म्हणजेच आता जो सूर आलेला आहे स्थानिक पातळीवरचा तो एक दिल होण्याचा आलेला आहे. याच्यातनं हळूहळू हळू दोन राष्ट्रवादी हे उद्या युती म्हणून एकत्र येतील, मग नंतर पक्ष म्हणून कदाचित एकत्र येतील, कदाचित म्हटलेलं आहे मी, आणि मग सत्तेच्या बरोबर जायचं हा आपल्याला जो एक मार्ग दिलेला आहे त्या मार्गावर आपल्याला हळूहळू जाता येऊ शकेल.
अशा पद्धतीचं हे काही राजकारण चालू आहे का? बरं, दुसरं मी जे सुरुवातीला म्हटलं की यार काय राजकारण चालू आहे कळत नाही, कोण कुणाबरोबर जात आहे आणि कोण कुणाचा गेम करत आहे. याच्यामध्ये जसं मी म्हटलं, मुंबईमध्ये अगदी उघड उघड उद्धव ठाकरेंना रोखणं हाच भाजपचा प्लॅन आहे, त्याच्याशिवाय दुसरा प्लॅन असूच शकत नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देखील जिथे जिथे शिवसेने शिवसेना उद्धव ठाकरे गटाची जेवढी ताकद असेल त्याला कसं कमकुवत करता येईल, एक लक्षात घ्या. याचाच अर्थ जेव्हा आज राष्ट्रवादी म्हणताय की आम्ही कुणालाही कुणाबरोबरही युती करायला तयार आहोत भाजप सोडून, याचा अर्थ महाविकास आघाडी एकत्र नाहीये, महाविकास आघाडी एकत्र येईल अशी चिन्ह कमी आहेत. मग अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद ही कमी करण्यासाठी म्हणून हा एक डाव टाकला जातोय का, याकडे देखील आपल्याला बघावं लागेल. आणि मग या सगळ्यातनं sharad pawar गटाकडनं जे हे भूमिका येते समोर, या भूमिकेचे अशा सगळ्या अर्थांनी आपल्याला बघावं लागतं. म्हणजे एकीकडे सत्तेसोबत जाण्याचा हा एक सुकर मार्ग असू शकतो, दुसरीकडे दोन राष्ट्रवादी एकत्र आणण्याच्या दृष्टीनं हा एक सोपा मार्ग राहू शकतो, आणि तिसरं कितीही झालं तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला रोखण्यासाठी हा एक प्रयत्न भाजपच्या बरोबर राहून, फक्त आम्ही तुमच्या बरोबर नाही हे दाखवून हा प्लॅन आखला जातोय का? कारण एक लक्षात घ्या, आज ajit pawar कसे जातील शरद पवारांच्या बरोबर? भाजपची संमती असल्याशिवाय तर जाऊ शकणार नाहीत. आज भाजपच्या महायुतीमध्ये ajit pawar एक सत्ताधारी सत्तेचा वाटा घेऊन बसलेले, अशा वेळी ते उठून शरद पवारांबरोबर जाणार नाहीत. म्हणजेच भाजपचं कुठेतरी ही लाईन आहे का हेही आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे नुसतं या भूमिकेकडे काका आणि पुतणे एक येत आहेत का, किंवा ajit pawar आणि sharad pawar त्यांची राष्ट्रवादी एक येते का, एवढं बघून चालणार नाही. याच्या मागे खूप मोठं राजकारण शिस्त आहे. मग या राजकारणाच्या मागे कुठली अदृश्य शक्ती आहे का, जी शक्ती आज बलाढ्य आहे, अशी कुठली शक्ती आहे का की हे जे सगळे खेळ खेळले जात आहेत हे या शक्तीच्या मर्जीनं खेळले जात आहेत, असं काही घडतंय का, असंही आपल्याला यामध्ये बघावं लागणार आहे. हा या एका भूमिकेनंतर जे मला आकलन होत आहे किंवा जे मला वाटतंय ते तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. पण येणारं राजकारण ही खूप इंटरेस्टिंग असणार आहे हे मात्र नक्की. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तर तुम्ही जरूर कळवा, पण मला जे वाटतंय, जे मी तुमच्यासमोर मांडलं, तुम्हाला सुद्धा काय वाटतंय तुमच्या कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमचा व्हिडिओ लाईक सुद्धा करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.